कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या माध्यमशास्त्र प्रशाळा आणि National Institute of Social Defence, Ministry of Social Justice and Empowerment, नवी दिल्ली यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 23 सप्टेंबर रोजी ट्रान्सजेंडर आणि माध्यमांची भूमिका या विषयावर एक दिवसीय कार्यशाळा विद्यापीठात पार पडली. या कार्यशाळेचे उद्घाटन कुलगुरू प्रोफेसर व्ही. एल. माहेश्वरी यांच्या हस्ते करण्यात आले. ट्रान्सजेंडर व्यक्तींबद्दल समाजात संवेदनशीलता अधिक वाढीला लागण्याची गरज असून शासकीय पातळीवर या व्यक्तींना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न सुरू असले तरी समाजाला आणि माध्यमांना पुढाकार घ्यावा लागणार आहे, असे मत कुलगुरू प्रोफेसर व्ही. एल. माहेश्वरी यांनी व्यक्त केले. या कार्यशाळेत ट्रान्सजेंडर आणि माध्यमांची भूमिका या विषयावर दैनिक lokmatचे संपादक किरण अग्रवाल, दैनिक दिव्य मराठीचे संपादक दीपक पटवे, दैनिक देशदूतचे संपादक हेमंत अलोणे, दैनिक देशोन्नतीचे संपादक मनोज बारी यांनी आपले विचार व्यक्त केले. माध्यमशास्त्र प्रशाळेचे संचालक डॉक्टर सुधीर भटकर यांनी कार्यशाळेची भूमिका मांडली. गणितशास्त्र प्रशाळेचे संचालक डॉक्टर किशोर पवार यांच्या उपस्थितीत कार्यशाळेचा समारोप झाला. उद्घाटन सत्राचे सूत्रसंचालन डॉक्टर गोपी सोरडे यांनी केले.
Doesn't align with the sex assigned at the time of birth. थोड्या वय वाढल्यानंतर जर ती जेंडर आयडेंटिटी ह्या ओरिजिनल मेल फिमेलशी मॅच होत नसेल, तशा व्यक्तींना आपण ट्रान्सजेंडर असं म्हणतो. संख्या जवळपास 5 लाख एवढी आहे.
सर्व मान्यवर यांचे खूप खूप आभार आणि सर्व सहकारी आणि ज्यांच्यामुळे ह्या कार्यक्रमाला शोभा आली असे सर्व उपस्थित मान्यवर आणि सर्व श्रोतेवर्ग यांचे खूप खूप आभार.
दीपक पटवे सर यांना मी विनंती करते की त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावे.
एकूण लोकसंख्येच्या प्रमाणात जर आपण त्यांचं प्रमाण बघितलं तर 0.04% असं येतं. आता त्यांच्यासाठी काम करणाऱ्या ज्या काही संस्था आहेत, संघटना आहेत किंवा ट्रान्सजेंडर व्यक्ती आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे की ही जी आकडेवारी आहे ही खूप कमी आहे आणि याच्या किमान 6 पट तरी आमची संख्या वाढलेली आहे.
त्या पत्रकारांचं काम काय राहिलेलं आहे? समाजात कुठे काय अन्याय होतोय, अत्याचार होतोय, चुकीचं होतं आहे, ते शोधणं आणि ते समाजाच्या पुढे मांडणं. आणि हे सर्व आम्ही करत असताना जेव्हा ट्रान्सजेंडरच्या बाबतीमध्ये विचार करतो तर मला हे प्रामाणिकपणे नमूद केलं पाहिजे, सांगितलं पाहिजे का ट्रान्सजेंडरच्या बाबतीमध्ये जितक्या चुकीच्या, अन्यायाच्या, अत्याचाराच्या किंवा ज्याला आपण म्हणू त्यांच्याकडून केल्या जाणाऱ्या छळवणुकीच्या बातम्या वृत्तपत्रांमध्ये छापून येत आहेत, त्याच्यापेक्षा कैक पटीने जास्त बातम्या त्यांनी केलेल्या चांगल्या कार्याच्या, त्यांनी केलेल्या समाजकार्याच्या किंवा त्यांनी समाजाला वेगळं देण्याचा जो प्रयत्न केलेला आहे, त्या बातम्या देण्याचा प्रयत्न माध्यमांमधून होतो आहे. मला हे अभिमानाने आणि कौतुकाने इथे सांगितलं पाहिजे. म्हणजे
संस्कृत ही आपण आपली मूळ भाषा म्हणतो, सर्व भाषांची जननी आपण संस्कृतला म्हणतो. संस्कृत भाषा पण जर आपण बघितले तर संस्कृतमध्ये पण पुल्लिंगी, स्त्रीलिंगी आणि नपुसकलिंगी, म्हणजे हे जे तिसरं लिंग आहे, हे तिसरं लिंग संस्कृत भाषा उदयाला आली तेव्हापासूनचा म्हणजे संस्कृत भाषेने त्याला रिकग्नाइज केलेला आहे. त्यामुळे तेव्हा चा हा विषय आहे. वर्ग आहे ट्रान्सजेंडर, हा मोठ्या प्रमाणामध्ये समाज माध्यम ज्याला आपण सोशल मीडिया म्हणतो त्याकडे आपल्याला वळलेला दिसतो आणि त्या माध्यमांच्या मदतीनं आपली त्यांची जी भूमिका आहे ही त्यांची भूमिका ते मोठ्या प्रमाणामध्ये लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करताना दिसतात.
माननीय श्री मनोज बारे सर, दैनिक देश उन्नती जळगावचे आवृत्ती प्रमुख यांना विनंती करतो की त्यांनी आपले विचार प्रस्तुत करावे.
होता ज्याला मामा आम्ही म्हणायला लागलो, तो आमच्याकडे येऊन बसायला लागला. सुरुवातीला असंच बोलणं झालं, मग तो आमच्या ऑफिसला येऊन बसायचा, तास तासभर बसायचा. मग आम्ही त्याला काही गोष्टी त्यावेळेस सांगितल्या आणि त्याने इम्प्लिमेंटेशन करताना त्याच्या लोकांना सुद्धा इम्प्लिमेंटेशन करायला लावलं किंवा तो मार्केटमध्ये टाळ्या वाजवू नका, ते त्यांनी बंद केलं. परत तुम्ही जाताना येताना कुणालाही हे करतात आणि खास करून तुम्ही खेड्यातून आलेले किंवा नवीन मार्केटमध्ये पहिल्यांदाच आलेला व्यक्ती आहे त्याला टार्गेट करतात, ते करू नका. तर या अनेक गोष्टी त्यांनी ऐकल्या, परंतु त्यांच्याशी त्यावेळेस आम्ही त्यांच्या मागण्या, यांना काय मिळालं पाहिजे, शासनाकडून काय दिलं गेलं पाहिजे, ज्यावेळेस हे कायदे नव्हते, त्यांना निवडणुकीला उभा राहण्याचा अधिकार नव्हता, त्यावेळेस आम्ही हे वृत्तपत्रांच्या माध्यमातून मांडलं. तर अशा पद्धतीने अनेक ठिकाणी जे चांगले कामं झालेले आहेत ती मंडळी आता झपाट्याने पुढे येते आहे. ट्रान्सजेंडरविषयीचं सविस्तर संकल्पना सर्व आमच्या तिघा संपादक मंडळींनी आपल्यासमोर मांडलेली आहे.
कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ आहे, त्यातही स्कूल ऑफ मीडिया स्टडीज आहे की अशा पद्धतीने आज ट्रान्सजेंडर म्हटलं की प्रत्येक जण.
माध्यमशास्त्र प्रशालेचे संचालक आमचे मित्र भटकर सरांचे देखील आभार व्यक्त करतो. मित्रांनो, हा एक आपण म्हणूयात की आपल्या जीवनाशी निगडीत असलेला एक घटक आहे की ज्याला आपण मान्यता देत नाही.